मी आज गवती चहाच्या पातेपासून चहा बनवणार आहे. याच्यामध्ये मी साखर व आणि चहा पावडर न घालता वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. मी आता गॅस चालू केला आहे, पातेलं तापत ठेवलेलं आहे. एक पेला मी पाणी घालते. मीडियम गॅस ठेवलेला आहे. आता मी चहाची पात बारीक केलेली टाकते. आता मी थोडंसं किसलेलं आलं टाकते. त्याला आपल्याला आता उकळी द्यायची आहे. हा गवती चहाचा उपयोग आपल्याला सर्दी, खोकला, उच्च रक्तदाब, त्वचेसाठी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी याचा उपयोग होतो. चहा आता झालेला आहे. मी आता गाळून घेते, गॅस बंद करते. मी आता गाळून घेते आहे. हा चहा तुम्ही असाही पिऊ शकता, पण मी याच्यामध्ये आता मध घालणार आहे. मी एक चमचा मध घालते आता. असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. हा आपला बिन साखरेचा आणि चहा पावडर न वापरता चहा चहा तयार झालेला आहे.